प्रमुख पदाधिकारी असतील, त्यामध्ये अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, यांना जाऊन अनेक वेळा भेटी घेऊन आपल्या आपल्या पक्षासाठी उमेदवारी द्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
पक्षासाठी उमेदवारी मागताना कुणासाठी मागली?
पक्षासाठी उमेदवारी तुम्ही समजून जा. सुधाकर घारे सुधाकर घारे जर आमदार होणार असेल तर सगळ्या माणसाचा आमदार, सगळे आमचे पदाधिकारी आमदार.
सुधाकर घारेसाठी सुधाकर घारेंसाठीच उमेदवारी सगळ्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कर्जत खालापूर मधल्या आत्ताच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुधाकर घारे यांच्या उमेदवारीसाठी मागणी केली.
तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत. महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, तिथे शिंदेगट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, तिन्ही पक्ष कर्जत खालापूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत. तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत. ते भारतीय जनता पार्टीचा कोणी उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथले आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील, परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते, सांगत असतात का तुम्हाला जर महायुतीचं काम करायचं नसेल तर तुम्ही महायुतीतून बाहेर राहा, बाहेर व्हा. यांना काय कोणी महायुतीचा अध्यक्ष केलाय का तिन्ही पक्षाचं? हे तीन पक्षाचा मुख्य मुख्य माणूस मुख्य माणूस आहे का? यांच्याकडे तिन्ही पक्षाची जबाबदारी दिली का Maharashtra ची? आणि हा अधिकार यांना दिला कोणी? आम्ही आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय अजितदादा अजितदादांच्यावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. आमची संघटना तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठे आहे. तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही, तुमच्या पायाखालचे वाळू सरकले म्हणून तुम्ही घाबरल्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय. तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा. तो अधिकार तुम्हाला नाहीये, तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षश्रेष्ठीकडून मान्य करू शकतो. आपण आम्हाला बोलू शकत नाही. तुमच्या शिंदे गटाला तुम्ही तुम्ही काय मोठं करायचंय, छोटं करायचं, तुमचा तुम्हाला लकलाभ होऊ द्या, पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर आमचा पक्षावर आमचा भरोसा आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढवू आणि जिंकू सुद्धा. अशा पद्धतीने.